काय तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ना?
परत आम्हाला इंटरफेअर करावं लागेल मग.
का गुन्हे दाखल करा, काय अडचण आहे?
सर, आम्ही एवढं रिक्वेस्ट, एवढं विनंती करतो तुम्हाला, तुम्ही एवढं समजून आपण आता एवढे मोठे झाले म्हणलं
आम्ही सांगा ना तुम्हाला गुन्हे दाखल करा म्हणून. आम्ही सांगा ना तुम्हाला गुन्हे दाखल करा, करा. आम्ही सांगा ना तुम्हाला गुन्हे दाखल करा म्हणून.
कशाला वाढू देता?
नाही, करा गुन्हे दाखल तुम्हाला करायचे, काय अडचण नाही. एवढी हुकुमशाही जमणार नाही साहेब विनाकारण. काय पद्धत आहे असली गाडी आणून ठेवायची विनाकारण? काय गोंधळ बिंधळ झाला तर ठीक आहे ना.
तुम्ही असं सिद्ध झालं की आम्ही मोर्चात कडून याच्या पुढं.
मला काय माहिती साहेब, मोर्चा काढला म्हणजे गुन्हा आहे का? अनुचित प्रकार काढला तर ठीक आहे ना, तुम्ही करा ना. काय म्हणालो आम्ही तुम्हाला गुन्हे दाखल करायचे बिनधास्त करा, काय आमचं म्हणणं नाही. हजार गुन्हे दाखल करा.
गाडी जाऊ दे, आम्ही काय लिहायची ती लिहून घेतो.
आप- आपलं म्हणणं तेच आहे ना. अर्ध बिचारे तुम्हाला मोर्चाला एक रुपया नाही घेता मदत केली त्यांनी.
जाऊ द्या गाडी.
गाडी सोडा फक्त, आमचं म्हणणं आहे. आमचं काय नाही. नाही दादा, इथं आहे मी येतो साहेबासमोर. ती कलेक्टर साहेबाला बोलावं लागतं, साहेबांनी सांगितलं. आता काय मग मो- मोर्चा शांततेत झाला आणि विनाकारण नाही ना. निवेदन हातात घ्यायचे नाही, त्यांचं नवीनच पॉईंट आहे साहेबांना. हां, नाही डान्स करायचा ते नवरात्रामध्ये ते चालतंय का दादा? नाही, गाडी जर गेली तर आम्ही इथं गोंधळ करणार आहे बघा. इथं बसणार आम्ही गोष्ट कोर्टवर. काय त्यांना गुन्हे दाखल करायचे आमच्यावर करू द्या. मी सगळे आम्ही जेवढी मोर्चातली माणसं आहेत आम्ही इथे सगळे बोलून घेणार. हां, राहू दे त्यांना असं आडवं बघायचं, आम्हाला बी आडवं बघायचं.
मोर्चाला गावट लागला कशाला उगा विषय वाढवून
काय करा तुम्ही सगळे ऐका सगळे.